आपलं पोट्ट काळं असलं, नकटं असलं, शेंबडं असलं तरी ते आपलं असतं. त्यामुळे अंमळनेरला लोकसभेची सीट मिळाली आहे, हे स्पिरिट आपल्यामध्ये जागा असलं पाहिजे, हीच विनंती मी आपल्याला या ठिकाणी करण्यासाठी आलो आहे. तसं आम्ही नेहमी निवडणुका बघत असतो. मी आदरणीय गिरीश भाऊंना सांगत होतो, आमच्या आपल्या निवडणुकीच्या वेळेस भाऊ सगळे एकमेकाच्या विरोधात असतात, पण खासदारकीच्या वेळेस दुश्मन के दुश्मन अपने दोस्त हो जाते हैं. बघा, आज शिरीष दादा आणि अनिल भाऊ I love you. तिकडे गेलो आम्ही, किशोरआप्पा, Amol Shinde I love you, Gulabrao Patil, Chandrashekhar Attarde I love you. आणि आपची निवडणूक लागली का I hate you. मग याच्यावरून विचार केला पाहिजे की ज्यावेळेस आम्ही एकमेकाच्या विरुद्ध विधानसभेमध्ये लढतो, ती राज्याची निवडणूक आहे म्हणून आम्ही ते लढतो, पण ही निवडणूक आमच्या विधानसभेची निवडणूक नाही आहे, ही गटर वॉटर मीटरची निवडणूक नाही आहे, ही जिल्हा परिषदची निवडणूक नाही आहे, ही ग्रामपंचायतची नाही आहे, ही देशाचं नेतृत्व ठरवणारी निवडणूक असल्यामुळे आमची जरी तोंड वाकडी असली तरी देशाच्या नेतृत्वाकरता आम्ही एका व्यासपीठावर येऊन देशाचं नेतृत्व ठरवतो. ही सगळ्यात महत्वाची बाब आहे. चौफेर मोदीजी.